Kalyan Dombivli हे शहर आधुनिक आहे, हे केवळ पेपरावरच आहे की काय असं वाटायला लागलंय. त्याचं कारणही तसंच आहे. एकीकडे KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका नागरिकांना आवाहन करते की साचलेल्या पाण्यातून जाऊ नका, नाहीतर लेप्टोस्पायरोसिससारखे रोग होतील. पण खड्डे आणि डबक्यांशिवाय कल्याण डोंबिवलीमध्ये रस्ते आहेत तरी कुठे? त्यामुळे नागरिकांना याच खड्ड्यांमधून वाट काढत चालावं लागतंय. कल्याण असो किंवा डोंबिवली, येथील रस्त्यांची हालत अतिशय बिकट आहे. त्यामुळे स्मार्ट सिटीचा डंका वाजवणाऱ्या KDMCची आता पोलखोल झाली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनामार्फत स्मार्ट सिटी अंतर्गत अनेक शहरोपयोगी प्रकल्प हाती घेत असल्याचा दावा करते. मात्र सद्यस्थितीला पावसानं या शहरातील रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल प्रश्न उपस्थित केलेत. याकडे प्रशासन असेल किंवा राजकीय पक्ष या दोघांचंही दुर्लक्ष झालेलं आहे. तर विरोधी पक्षांनी देखील या खड्ड्यांवर सध्या तरी मौन बाळगलेलं दिसतंय. सध्या रस्त्यांवरील खड्ड्यात रेती किंवा खडी टाकण्याचं काम महानगरपालिका वरचेवर करतंय, पण ही खडी गाड्यांच्या सतत येण्या जाण्यामुळे हवेत उडते आणि त्यामुळे देखील नागरिकांना दुखापत होत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. त्यामुळे खड्ड्यांवर उपाय न शोधता डबक्यातून चालू नका म्हणणाऱ्या महानगरपालिकेबाबत नागरिक आता संताप व्यक्त करतायत. Bureau report, my Mahanagar, Kalyan.